महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
सध्या मी उपस्थित आहे वसमत येथील जिल्हा परिषद मैदान या ठिकाणी. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या अधिकृत उमेदवार प्रीतीताई जयस्वाल यांच्या प्रचारार्थ वंचित बहुजन आघाडीचे सर्वे सर्वा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची या ठिकाणी जाहीर सभा संपन्न झाली आणि या सभेला हजारोच्या संख्येने या ठिकाणी महिला उपस्थित होत्या. अशाच आपल्या या ठिकाणी तुम्ही बाळासाहेबांच्या सभेला आल्यात, कसं वाटतंय, काय सांगणार?
चांगलं वाटत आहे आम्हाला. आणि ते 1500 रुपये दिलेत का ते आमच्या काहीच कामी नाही. तर आमच्या लेकराला बरोबर शाळाची सुविधा नाही ना काही नाही. आमच्या लेकराला शाळा झाडायला येतात, मग आता तिथं झाडायला माणूस ठेवत नाही. तर हे काय सरकार म्हणावं काय असं? आ? आमच्या लेकराला सुट्टीच्या दिवशी दररोज झाडायला येतात, याचे थुकलेले हे झालेले कचरे आमच्या लेकराला काढायला येतात.
प्रीतीताई जयस्वाल निवडून येतील का?
येतात, येतात, नक्की 100% येतात.
तुम्ही सर्वजण मागे आहेत का त्यांच्या?
हो, आम्ही त्याच्या मागे आहेत.
काय वाटतं, या ठिकाणी प्रकाश आंबेडकर यांची जाहीर सभा झाली, वंचित बहुजन आघाडीला मतदान होऊन प्रीतीताई जयस्वाल निवडून येतील का?
हा, येतात, येतात, 100% येतात.
येतात.
हा.
तुम्ही पाठीशी आहात?
हा, पाठीशी आहात आम्ही सगळे.
या ठिकाणी हजारोच्या संख्येनं या ठिकाणी बाळासाहेब आंबेडकर यांना ऐकण्यासाठी महिला, काय वाटतं, या ठिकाणी सभा झाली?
मनापासून मला आभार मानावे असे वाटतात आंबेडकरांना मनापासून. माझं जीवनदान जरी दिलं तरी मी आंबेडकरांच्या पाठीशी आहे, मरोपर्यंत मी पाठीशीच राहणार आहे.
पण त्या महायुतीनं तुम्हाला 1500 महिना दिलाय, काय त्याचं?
आम्हाला त्याचं 1500 देऊ का न देऊ, आम्हाला त्याचं काही घेणं देणं नाही. आम्हाला आंबेडकरांच्या पाठीशी राहायचं, प्रीतीताईला आम्हाला निवडून द्यायचं. हा हा, हे माझं मनापासून नाही, मी माझ्या मनापासून म्हणते.
या ठिकाणी हजारोच्या संख्येनं महिला बाळासाहेब आंबेडकर यांच्या सभेला उपस्थित झाल्या. या ठिकाणी अशा येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या प्रीतीताई जयस्वाल यांनाच मतदान करू असं ठाम झाले. काय सांगणार?
आमचं ठाम मत.
माझा ठामपणे विचार आहे की प्रीतीताई जयस्वाल या ठिकाणी आमदार होतील.
आम्हाला आमचा स्वाभिमानी नेता पाहिजे, स्वाभिमानाचं आम्हाला जगणं पाहिजे. हा.
आम्हाला बाळासाहेब आहेत तर बाबासाहेबाच्या नंतर वाटतंय तर बाबासाहेबच आमच्या पाठीशी उभे आहेत. हा, आमच्या लेकरांचं कसं करणार आहेत? आमच्या लेकरांचं भविष्य करायचं होतं नाही ना काँग्रेसवाल्यानं, राष्ट्रवादीवाल्यानं काहीच केलं नाही आमच्यासाठी. आम्हाला रोजगार भेटेना झालाय साहेब.
बाळासाहेबांचं सरकार आल्यावर तुम्हाला वाटतंय सगळं आमचं व्यवस्थित होईल?
आम्हाला 100% वाटतंय सर, आम्हाला 100% वाटतंय सर.
या ठिकाणी आम्हाला फक्त बाळासाहेब आंबेडकरांचं सरकार पाहिजे आणि ज्या आताच्या हे जे सरकार होतं महायुतीचं असो महाविकास आघाडीचं, या सरकारनं अद्याप आमचं काही केलं नाही, म्हणून आम्ही वंचित बहुजन आघाडी या पक्षाचे ठामपणे आहेत आणि प्रीतीताई जयस्वाल यांनाच आमचं मतदान असेल. या ठिकाणी या महिलांचं स्पष्ट मत आहे. अशाच असंख्य या ठिकाणी महिला दुसऱ्या सुद्धा आल्यात. काय ताई, काय वाटतं, प्रकाश आंबेडकर यांची सभा ऐकली, कसं वाटतं?
छान वाटला, आनंद वाटला, आनंद वाटला.
आनंद वाटते. प्रीतीताई जयस्वाल येतील निवडून?
हो, येतात.
किती म्हणजे जर निवडून आल्या तर काय आपले प्रश्न काय असतात, ते काय वाटते आपल्याला?
आपले रस्ते दुरुस्त होतील, आपले शिक्षणासाठी मग काय होईल, शाळा वगैरे चांगली.
बाळासाहेबाला आपण ऐकलेत, कसं वाटलं, काय वाटलं, काय सांगणार, काय वाटतंय ताई?
छान वाटलं हो.
या ठिकाणी अतिशय हजारोच्या संख्येने या ठिकाणी महिला उपस्थित आहेत. आताच बाळासाहेबांचं भाषण झालं आणि ही सभा संपन्न झाली. येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या 20 तारखेला जे मतदान आहे ते आम्ही आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या प्रीतीताई जयस्वाल यांनाच मतदान करूत असं ठामपणे या महिलांनी आता आश्वासन दिलेलं आहे. पाहत राहा महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. मी नागराज येंगडे, वसमत, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.